महाराष्ट्र सरकारच्या माझी लाडकी बहीण योजनेतून तब्बल 25 लाख महिलांची नावं हटवण्यात आली आहेत, असा आरोप राष्ट्रवादी काँग्रेसच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी केला आहे. नाशिकच्या दिंडोरी तालुक्यातील सभेत बोलताना त्यांनी मत व्यक्त केलं की निवडणूक संपल्यानंतर सरकारने ही योजना जाहीर केली आणि त्यात महिलांच्या नावांची घट होत आहे. सुप्रिया सुळे म्हणाल्या, आतापर्यंत 25 लाख महिलांची नावं वगळली गेली असून आणखी महिलांची नावं काढली जाणार आहेत. त्यांनी हेही सांगितलं की पुरुषांनी सुद्धा या योजनेत नोंदणी केली आणि त्यांना पैसे मिळाले. त्यामुळे एकूण घोटाळा 4800 कोटी रुपयांचा असल्याचा दावा त्यांनी केला. महिलांची नावं वगळण्यामागचं कारण राज्य सरकारने स्पष्टीकरण द्यावं, अशी मागणी त्यांनी केली. तसंच राज्य सध्या आर्थिक अडचणीत असल्याचंही त्या म्हणाल्या.
राजकारणात संधी एकदाच येते, पण ती जिंकण्याची तयारी रोज करावी लागते. विकास कामं, लोकसेवा, तुमचा विचार हे सगळं मतदारांच्या मनात पोहोचवणं ही खरी लढाई आहे. आजचं राजकारण बदललंय. आता जिंकतो तो जो दिसतो आणि मनात घर करतो. त्यासाठी गरज आहे निवडणुकीचं अचूक विश्लेषण, सूक्ष्म नियोजन आणि लक्षवेधी प्रचार. याचसाठी राजकीय क्षेत्रात प्रदीर्घ अनुभव असलेले 99 ॲडव्हर्टिजमेंट तुमच्यासाठी घेऊन आले क्रिएटिव्ह आणि प्रभावी डिजिटल प्रचार, टार्गेटेड सोशल मीडिया मोहीम, प्रोफेशनल ग्राफिक्स, व्हिडिओज आणि मोशन कंटेंट, मतदारांच्या मनात पोहोचवणारं कंटेंट रायटिंग, प्रिंट, ग्राउंड प्रमोशनची संपूर्ण सोय. या निवडणुकीत फक्त स्पर्धा नाही, तर तुमची ओळख, तुमचा प्रभाव आणि तुमचं नेतृत्व सिद्ध करण्याची वेळ आहे. 99 ॲडव्हर्टिजमेंट, तुमच्या विजयी मोहिमेचा खरा भागीदार. आजच आमच्याशी संपर्क साधा.
अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण घडामोडींसाठी पाहत रहा Rashtra Sahyadri News. राष्ट्र सह्याद्री न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.